नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? मी पूजा Aaryakrushnaवर तुमचं स्वागत करते परत एक नवीन व्हिडिओ घेऊन. आता मी ना कांद्याची पात बनवायला घेतलेली. सकाळी खूपच घाईघाई असते आणि मग मी आता कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यात लसूण थोडेसे ठेसून टाकले, नंतर हळद टाकली, लाल चटणी टाकली, मग नंतर ना चवीनुसार मीठ टाकून घेतलं. साईडला शेंगदाणे पण भाजायला ठेवलेले, कारण शेंगदाण्याचं कूट पण घालायचं आहे त्या कांद्याच्या पातमध्ये, कारण कांद्याची पात शेंगदाण्याचे कूट आणि हरभऱ्याची डाळ टाकली की खूप छान लागतात. आता मी हरभऱ्याची डाळ आहे नाही अर्धा तास मी भिजत ठेवली होती, म्हणजे ती भिजली की लवकर शिजते आणि मग ती डाळ पण टाकली मी आता त्याच्यात आणि कांद्याची पात पण टाकून घेते आणि ती मस्त परतून घेईल आणि त्याच्यात 1-2 ग्लास पाणी टाकेल, मग ते शिजायला ठेवून देते. कांद्याची पात मी शिजत ठेवली आणि मग नंतर लगेचच पोळ्या करायला घेतल्या. कणिक मळून ठेवलेली होती आणि पटकन पोळ्या करून घ्यायच्या होत्या, कारण आर्याच्या पप्पांना लवकर जायचं होतं, म्हणून त्यांना लवकर मग पटकन पोळी करून घेतली. एक कांद्याची पात पण शिजली, त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं बाकी होतं, मग ते पण टाकून दिलं मी आता आणि पोळ्या पण रेडी झाल्या आहेत.
आर्याच्या पप्पांना पण वाढून दिलं आणि ते आता जेवायला बसलेत, कारण त्यांना खूप उशीर झाला होता, म्हणून त्यांना लवकर जायचं होतं. मग लवकर पटकन पोळ्या केल्या आणि जेवायला वाढून दिलं. Chocos खाताय का?
हो मम्मी, आम्ही खातोय आता Chocos.
काय निघालं त्याच्यामध्ये?
स्टिकर असतं ना.
मला वाटलं त्याच्यामध्ये काही नाही काय.
मला डोरेमॉनचं पाहिजे.
मला डोरेमॉन दे ना.
नाही नाही, आता मी नाही देणार. हे बघ.
मला डोरेमॉन दे ना.
दाखव दाखव, नीट दाखव. डोरेमॉन.
मम्मी मला मला डोरेमॉन.
तुला काय भेटलं?
आई दे मला. तू छोटी का?
मग तू मोठी आहे का?
दे तिला, दे डोरेमॉनचं दे.
नाही, मला आवडतं डोरेमॉन.
तुला कधीपासून डोरेमॉन आवडायला लागलं?
मम्मी.
दाखवते. खाली खाली बघायचं, खाली.
खा, उरकू, आवरा पटकन.
मला वाटलं होतं त्याच्यामध्ये काही ड्रॉइंग येणार.
बघा, दोघींची कशावरनं पण भांडण होते.
दीदी, एक नुसता टेस्ट करायचो आपण चोकोसमध्ये.
हे किती पतले आहेत.
सगळे टाकते.
हा हा, सर्व स्टिकर खोलून पाहू.
स्टिकर स्टिकर मला घालून दे ना.
ते काय असं खोललंय पुढे इकडे असतं ना, पुढेच आहे तुला ते. हे काय आहे?
निघूच नाही राहिलं.
फाडून टाकलं तू पाऊच.
एक असं असं.
जाऊ दे, आता काढून.
हे काय?
काहीतरी काढते ते.
चिपकतं.
निघालं का?
हो, हे बघ. हे असं वेगळं वेगळं होऊन गेलं सगळं.
हां.
हा.
अगं मग ते वेगळंच असेल ना.
दे ना.
स्टिकरच नाही ते, असंच आहे.
या बाई, यांची दोघांची मस्ती चालू आहे. Chocos खाताना पण मस्तीच करत राहतात.
हा जास्त आहे बघ.
ऐ, का मारते कृष्णा? नको ग. चला, हा व्हिडिओ आता इथेच एंड करते मी आणि परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
बाय.